श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही vastu tips जाणून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे आजच्या vastu tips देखील अतिशय सोप्या आहे आणि प्रत्येकाला करणं शक्य होईल अशाच आहे. आता ह्या vastu tips कशा संबंधी आहे तर लवंग, कारण लवंग ही प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असते, त्यामुळे तुम्हाला उपायासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. घरगुती उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. हे बघा, ज्योतिषशास्त्र, समुद्रशास्त्र तसेच वास्तुशास्त्र या माध्यमातून आपण आपल्या जीवनातील अडचणी नक्कीच सोडवू शकतो. आता आपण जन्माला आलो आहोत तर आपल्या चांगल्या वाईट कर्मांना देखील सोबत घेऊन आलो, त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे वाट्याला आलेलंच आहे. फक्त ते प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात मिळतं, काहींना खूप जास्त मिळतं तर काहींना कमी प्रमाणात मिळतं. तरीही आपल्या आपल्या कर्माचा भाग म्हणून ते स्वीकारायचं आणि पुढे चालायचं. पण अशा परिस्थितीतही जर आपण देवाला शरण गेलो, स्वामींच्या सानिध्यात राहिलो, स्वामींच्या सेवा केल्या, त्यासोबतच छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्यातूनही मार्ग सापडतो. चला मग जाणून घेऊया आजच्या vastu tips काय आहे ते. आता लवंग म्हटलं तर आरोग्याच्या दृष्टीने देखील आपल्यासाठी ती महत्त्वाची असते. आरोग्याच्या भरपूर समस्या सोडवण्यासाठी लवंग मदत करत असते. तसंच आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी म्हणा किंवा मग इतर ज्या काही अडचणी असतात ज्याला आपण नेहमी सामोरं जातो त्या सोडवण्यासाठी देखील लवंग खूप प्रभावी अशी काम करते. तर सगळ्यात पहिली जी टिप्स आहे ती अशी की ज्यांच्या कुंडलीत राहू केतूची स्थिती खराब आहे त्यांनी आवर्जून शनिवारी लवंग दान करावी. आता प्रत्येक शनिवारी करण्याची गरज नाही, परंतु शक्यतो जसं जसं तुम्हाला जमणार आहे तसं शनिवारी तुम्ही लवंग अर्पण करा. राहू केतूचा जो अशुभ परिणाम तुमच्यावर होत आहे त्यापासून मुक्तता मिळेल. आता ज्यांनी कुंडली बघितली आहे त्यांना ठाऊक असेल आपला राहू केतू कसा आहे, परंतु ज्यांनी कुंडली बघितलेली नसेल त्यांनी काय करावं तर तुम्हालाही हा उपाय करायला काहीही हरकत नाही. जरी आपला तो राहू केतू चांगल्या स्थानावर असेल किंवा आपल्याला शुभ परिणाम देत असेल तर मग आपण उपाय केल्याने काय आपल्याला लगेच तो नुकसान नाही पोहोचवणार. त्यामुळे आपण सगळेजण हा उपाय करू शकतो. जसं जमणार तसं करा, फक्त शनिवारच्या दिवशी दान करा. त्यानंतरचा राहू केतूचा अशुभ परिणाम दूर करण्यासाठी तसेच साडेसातीपासून मुक्तता मिळण्यासाठी. आता साडेसातीपासून मुक्तता मिळत नाही तेवढ्या काळासाठी ती असतेच असते, परंतु त्या काळामध्ये जो अशुभ परिणाम आपल्यावर होतो त्यापासून मुक्तता होण्यासाठी हा उपाय करा. तर तुम्हाला काय करायचं, दर शनिवारी शिवलिंगावर एक लवंग अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही अगदीच अडचणीमध्ये आहात आणि त्या अडचणी सुटण्याचं नावच घेत नसेल तर तुम्हाला एखाद्या शनिवारपासून सलग 40 दिवस हाच उपाय करायचा आहे. रोज भगवान शंकराच्या पिंडीवर एक लवंग अर्पण करायची. फक्त हा उपाय करताना मात्र तुम्हाला शंकराच्या मंदिरातच जावं लागेल, कारण शंकराची पिंड आपल्याही घरात असते, पण हा उपाय आपल्याला मंदिरात जाऊनच करायचा आहे. जर रोज 40 दिवस जाणं शक्य नसेल तर कमीत कमी शनिवारी जाऊन बघा. त्यानंतर तिसरी vastu tips, महत्त्वाच्या कामाला जाताना नेहमी तोंडात लवंग ठेवून जावे.
हे बघा, छोटासा उपाय आहे. आता लवंग म्हटलं तर इतर वेळेसही आपल्याला जर काही त्रास होत असेल तर आपण लवंग खातोच खातो, पण जर महत्त्वाच्या कामाला जायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यशच मिळावं असं वाटत असेल, उदाहरणार्थ तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जात असाल किंवा महत्त्वाची बोलणी करण्यासाठी जात असाल किंवा एखादा मोठा व्यवहार करायला जात असाल, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, एक लवंग तोंडात ठेवायची. फक्त ठेवण्यापूर्वी आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं, लक्ष्मी मातेची आठवण काढायची, गणपती बाप्पांचंही स्मरण करायचं, जेणेकरून गणपती बाप्पा सगळे विघ्न दूर करतील आणि आपल्या यशापर्यंत आपल्याला नेऊन ठेवतील. तर अशा प्रकारे आपल्या देवाचं स्मरण करून ती लवंग आपल्या तोंडात ठेवायची आणि मग आपण त्या कामाला जायचं आहे. इंटरव्ह्यू पूर्ण होईपर्यंत तसंच आपण जी काही बोलणी करत आहोत, जो काही व्यवहार करत आहोत तोपर्यंत ती लवंग आपल्या तोंडात राहायला हवी याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतरची चौथी वास्तू टिप्स, जर कष्ट करूनही जर आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नसेल, पैसा मिळत नसेल तर दर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा. आता हा तेलाचा दिवा लावत असताना त्यामध्ये 1 ते 2 लवंगा टाकायच्या आणि तिथे बसून आपल्याला एकदा हनुमान चालीसा म्हणायचे आहे. थोडे दिवस करून बघा, कमीत कमी 21 मंगळवार तरी आपल्याला हा उपाय करायचा असतो. नक्कीच 21 मंगळवारमध्ये तुम्हाला 100% फरक दिसणार म्हणजे दिसणारच. आता जर तुमच्या इथे जर कुठे हनुमानाचं मंदिर नसेल, आता हनुमानाचं मंदिर हे प्रत्येक गावागावात असतंच असतं, परंतु जर तुमचं घर थोडंसं लांब असेल हनुमानाच्या मंदिरापासून आणि जर तुमच्या घरात मारुतीचा फोटो असेल, हनुमानाचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर बसून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, परंतु चमेलीच्याच तेलाचा दिवा लावायचा आहे आणि 1 ते 2 लवंग टाकायच्या आहे, त्यासोबतच हनुमान चालीसा म्हणायचे. त्यानंतर पाचवी वास्तू टिप्स, आर्थिक अडचण असल्यास शुक्रवारच्या दिवशी 5 लवंग आणि 5 कवड्या घ्यायच्या आहे, त्या लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवायच्या. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो असतो किंवा मूर्ती असते, त्याच्यासमोर ठेवायचा आहे. त्या 5 लवंग आणि 5 कवड्यांचीही पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या आर्थिक अडचणी संपू दे. त्यासोबतच आपले कष्ट जे आहे ते देखील प्रामाणिकपणे करायचे आहे आणि लक्ष्मीला प्रार्थना करून झाल्यानंतर थोड्या वेळाने त्या 5 लवंगा आणि 5 कवड्या एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या, तिजोरीत ठेवू शकतात किंवा जर तुमचं दुकान असेल तर तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये देखील ठेवू शकता. त्यानंतरची सहावी वास्तू टिप्स, दर शनिवारी कापरासोबत आपल्याला 5 लवंग एकत्र जाळायचे आहे. आता 5 लवंग आणि ह्या कापराच्या वड्या जळाल्यानंतर ती जी राख उरणार आहे ना त्याचं काय करायचं, थोडंसं अर्धा कप पाण्यामध्ये ती राख आहे ती मिक्स करायची, सगळं पाणी घरामध्ये शिंपडायचं. त्यानंतर उरलेलं पाणी आपला जो उंबरठा आहे त्यावर शिंपडायचं. अशा पद्धतीने घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी किंवा वाईट शक्तींचा जर वास असेल तर तो बाहेर जाण्यासाठी देखील आपल्याला ह्या उपायाने मदत होते, घरामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी मदत होते. त्यानंतरची सातवी वास्तू टिप्स, लक्ष्मी मातेला दर शुक्रवारी लवंगाची जोडी अर्पण करायची. तुमच्या घराजवळ कुठे महालक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कुठल्याही दुसऱ्या देवीचं मंदिर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन 2 लवंगा हातात घ्यायच्या आहे, प्रार्थना करायची आहे.
आणि ही लवंगांची जोडी त्या ठिकाणी अर्पण करायची. बघा, असं केल्याने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यास मदत होते. त्यासोबतच जर तुमच्या घराजवळ कुठे लक्ष्मी मातेचं मंदिर नसेल तर तुम्ही दर शुक्रवारी तुमच्या घरात हा उपाय करू शकतात. फक्त मग त्या लवंगा साचून ठेवायच्या आहे. जेव्हा कधी तुम्ही लक्ष्मीच्या मंदिरात किंवा कुठल्याही देवीच्या मंदिरात जाणार आहात तेव्हा सोबत घेऊन जायच्या आणि लक्ष्मी मातेच्या चरणांशी त्या अर्पण करायच्या आहे. आता आठवी वास्तू टिप्स, मिठाच्या बरणीत आणि साखरेच्या डब्यामध्ये नेहमी 2 ते 3 लवंगा ठेवाव्या. आता हा उपाय किंवा ही वास्तू टिप्स आपण इथून मागेही एकदा दोनदा जाणून घेतलेली असेल. तर मिठाच्या डब्यात का, तर कधी कधी मिठाला पाणी सुटतं, ते सुटू नये म्हणूनही लवंग काम करतात. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी देखील आपल्याला मदत होते. यासोबतच साखरेच्या डब्यातही तसंच, साखरेच्या डब्याला देखील पाणी सुटतं. साखर देखील कधी कधी ओलसर होऊन जाते, तर ती साखर ओलसर होऊ नये म्हणून देखील या लवंग काम करतात. या व्यतिरिक्त साखरेचा संबंध हा शुक्रग्रहाशी येतो, तसंच पांढऱ्या रंगांच्या वस्तूंचा संबंध शुक्रग्रहाशी, लक्ष्मी मातेशी असतो. त्यामुळे जर आपण साखरेच्या डब्यामध्ये अशा प्रकारे लवंग ठेवली तर शुक्रग्रहाची कृपा होण्यासाठी तसेच लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. त्यानंतरची नववी वास्तू टिप्स, दर अमावस्येला आणि दर पौर्णिमेला, अमावस्या पौर्णिमा दोन्ही वेळेस केलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला जेव्हा शक्य होईल अमावस्या किंवा पौर्णिमा तेव्हा करू शकतात. छोटंसं हवन कुंड मिळतं, ते घेऊन यायचं. त्या हवन कुंडामध्ये 21 लवंगा टाकून हवन करायचं आणि तो जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. असं केल्याने देखील घरातील नकारात्मकता बाहेर जाण्यास मदत मिळते. घरातलं वातावरण हे सुखाचं समृद्धीचं होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळते. त्यानंतरची दहावी वास्तू टिप्स, जर मुलं घाबरत असतील, आता छोट्या छोट्या गोष्टींवरनं साधा आवाज झाला तरीही मुलं दचकून उठत असतील, ते सतत घाबरत असतील, तर त्यांचा हा भित्रेपणा, हा घाबरटपणा दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. काय करायचं, 2 लवंग घ्यायच्या, त्या जाळायच्या. आता तुम्ही देवासमोर बसून जरी त्या 2 लवंग जाळल्या तरीही तुम्हाला त्याचे लाभच मिळणार आहे, कारण आपण कापरासोबत लवंग जाळण्याचे फायदे इथून मागे बघितलेले आहे. तर त्या 2 लवंग जाळायच्या, ते थंड झाल्यानंतर त्याची जी राख होते ती मुलांच्या कपाळी लावायची आणि थोडीशी जिभेवर ठेवायची, अगदी किंचित जिभेवर ठेवायची. असं तुम्ही सातत्याने करून बघा, मुलांचा हा भित्रेपणा आहे तो दूर होईल. यासोबतच मुलांना घेऊन तुम्ही रामरक्षा म्हणायची आहे आणि हनुमान चालीसा किंवा हनुमान स्तोत्र रोजच्या रोज म्हणायचं आहे. त्यांचा हा जो वीक पॉईंट आहे किंवा भित्रेपणा आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळेल. तर स्वामी भक्त हो, लवंगाचे हे 10 उपाय किंवा 10 वास्तू टिप्स आज आपण जाणून घेतलेले आहे. तुम्हाला त्या कशा वाटल्या कमेंटमध्ये आवर्जून सांगा. इथून मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते देखील आवर्जून बघा. तसंच पुढे येणारे जे व्हिडिओ आहे ते बघण्यासाठी शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.